एक दोन वर्षांपासून आपण देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी C A Aच्या विरोधामध्ये आंदोलन होत असल्याचं पाहतोय. तसंच केंद्र सरकार आणि C A Aचे समर्थक C A A कायद्याचं समर्थन करताना सुद्धा आपण पाहतोय. तसंच C A A वरून राजकीय आरोप प्रत्यारोप होत असताना सुद्धा आपण पाहतो आणि वाचतो आहोत. नमस्कार, मी देवेंद्र शिरूरकर, सिविक मिररमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सिविक मिररच्या जरा इस्कटून या भागामध्ये नेमकं हे C A A आहे काय हे थोडंसं विस्कटून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. C A A म्हणजेच सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट म्हणजे नागरिकत्व सुधारणा कायदा. आता आपल्याला हे सगळं माहिती आहे की भारतीय आपण भारताचे नागरिक आहोत, तर ह्या नागरिकत्वासाठी जे काही निकष आहेत तर ते नागरिकत्वाच्या कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे, म्हणजे सुधारणा, नागरिकत्व सुधारणा कायदा असं त्याचं एक साधारणतः लॉंग फॉर्म आहे. आता गंमत अशी आहे की भाजपने दोन हजार एकोणीस साली त्यांच्या अजेंड्यामध्ये C A A कायदा लागू करणार असं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केलं होतं. आता ते दोन हजार एकोणीस साली केलं आणि त्यांनी पुढे त्यामध्ये असंही म्हटलं होतं की दोन हजार चोवीस साली आम्ही या कायद्याची अंमलबजावणी करू. आता हा विषय चर्चेला यासाठी आलाय की आत्ता एक दोन दिवसापूर्वी म्हणजे अकरा मार्च रोजीपासून देशभरामध्ये C A A कायदा लागू करण्यात आला आहे अशी अधिसूचना केंद्रीय गृह मंत्रालयाने काढली. आणि या अधिसूचनेला मुस्लिम लीगनं, युनियन मुस्लिम लीगनं सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले. तसे या कायद्याच्या विरोधामध्ये जेवढ्या म्हणून काही याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत त्यांची संख्या दीडशे. आता त्या क्लब करण्यात येतील किंवा काय हेही पाहणं मनोरंजक ठरणार आहे. पण परवा जेव्हा युनियन मुस्लिम लीगनं या कायद्याच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये हे स्पष्ट केलं की या कायद्याची अंमलबजावणी करण्यात येऊ नये, त्याला स्थगिती देण्यात यावी, कारण हा कायदा अन्यायकारी आहे. आता याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं आहे की हा कायदा मुस्लिम समुदायावर अन्याय करणारा आहे. आता नेमका हा कायदा काय आहे हे तर आपण पाहूच, पण याचिकाकर्त्यांच्या तर्फे ज्येष्ठ विधिज्ञ कपिल सिब्बल यांनी जो युक्तिवाद केला त्या युक्तिवादात त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की C A A हे अन्यायकारी आहे आणि त्याची अंमलबजावणी आता केंद्र सरकारने जो काही अकरा मार्चपासून हा कायदा लागू झाला आहे असं सांगितलं, त्याची अंमलबजावणी याच्या ह्या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी तात्पुरती तातडीनं स्थगिती देण्यात यावी. न्यायालयानं असं म्हटलं की जोपर्यंत हा केंद्र सरकारचा कायदा आहे, बहुमताने केलेला कायदा आहे, तर केंद्र सरकारला आपली भूमिका स्पष्ट करण्याची संधी देऊन आपण त्यावर सुनावणी घेऊ. आता नेमकं आपण हे पाहूयात की याचिकाकर्त्यांनी युक्तिवाद करत असताना असं सांगितलं होतं की हा अन्यायकारी कायदा कसा आहे हे सांगताना त्यांनी उत्तर प्रदेशामध्ये योगी सरकार चाळीस हजार बिगर मुस्लिम समुदायात बिगर मुस्लिमांना तिथं कायमस्वरूपी नागरिकत्व देण्याचा विचार करतंय असं युक्तिवादामध्ये त्यांनी सांगितलं होतं. आता हे C A A म्हणजे नेमकं काय, तर हा आहे नागरिकत्व सुधारणा कायदा.
साधारणतः भारताचं नागरिक होण्यासाठी पूर्वी अकरा वर्ष तो व्यक्ती, संबंधित व्यक्ती ज्याला नागरिकत्व हवं आहे, ज्याला नागरिकत्वासाठी अर्ज करायचा आहे, त्या व्यक्तीने अकरा वर्ष भारतात वास्तव्य करायला हवं असा नियम होता. आता या नवीन CAA कायद्यानुसार सहा वर्ष ती अट शिथिल करण्यात आली आणि सहा वर्ष तो संबंधित व्यक्ती भारताचा नागरिक असावा असं म्हटले. आता नेमकं आपण हे जाणून घेऊया हे CAA आहे काय. साधारणतः भारताच्या शेजारील पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान या देशामधील जे अल्पसंख्याक समुदाय आहेत, मग ते हिंदू असतील, पारशी असतील, ख्रिश्चन असतील, शीख असतील, तर हे असे पाच सहा अल्पसंख्याक म्हणजे त्या त्या देशामधले जे अल्पसंख्याक असतील ज्यांना जगणं तिथं अवघड झालं आहे, ज्यांना तिथं त्यांच्या सन्मानानं जगणं अवघड झालं आहे आणि ते असे स्थलांतरित आहेत जे भारतामध्ये आश्रयास आहेत, त्या लोकांना नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या आधारे नागरिकत्व देण्यात येणार आहे. असा हा CAA कायद्याचा एक थोडक्यामध्ये जरा थोडंसं विस्कटून सांगितलं तर अर्थ असा होतो. मात्र आता हा मुद्दा देखील, या मुद्द्यावरून देखील सत्ताधारी भाजप आणि विरोधक यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होत असलेले आपण पाहतोय. आता या कायद्याला सगळ्यात मोठा विरोध कुठे झालाय तर त्या तीन राज्यामध्ये झालाय. आसामने या कायद्याला विरोध केलाय अंमलबजावणीला, पश्चिम बंगालने या कायद्याला विरोध केलाय आणि त्यानंतर केरळनी ह्या केरळ ह्या तिन्ही राज्यांनी या कायद्याच्या अंमलबजावणीला विरोध केलाय. त्यांचा असा दावा आहे की CAA कायद्याच्या अंतर्गत ज्यांना नागरिकत्व देण्याचा प्रयत्न सरकार करतंय त्यामध्ये मुस्लिमांचा समावेश नाही. बिगर मुस्लिमांच्या म्हणजे बिगर मुस्लिमांना यामध्ये नागरिकत्व देण्याचा भारत सरकारचा प्रयत्न आहे किंवा भाजप सरकारचा प्रयत्न आहे असं ह्यांचं म्हणणं आहे. आणि दोन्ही बाजूनी आरोप प्रत्यारोप होत असताना आपण पाहतो आहे. पण CAA हा नागरिकत्व सुधारणा कायदा आहे आणि त्या अंतर्गत आपले अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तान ह्या देशातल्या अल्पसंख्याकांना भारतामध्ये आश्रय देण्यात येणार आहे असं त्या कायद्यातला अर्थ आहे. आपण थोडक्यामध्ये जाणून घेतलं CAA म्हणजे काय आणि त्याचा अर्थ काय. आता त्यावरून होणारं राजकारण पाहणं मनोरंजक ठरेल. तुर्तास इथेच थांबूया. यासारख्या दर्जेदार जरा इस्कटून या टायटल खाली आपण बरेचसे विषय समजून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.